झेंड्यावरून दोन गटात संघर्ष, दगडफेक, चाळीस जण ताब्यात, हिवरखेड गावात तणाव. बुलढाणा. मागील काळापासून गावातील दोन भिन्न धर्मियात असलेला वाद मंगळवारी पंधरा एप्रिल रोजी उफाळून आला. यामुळे खामगाव तालुक्यातील हिवरखेड या सामाजिकदृष्ट्या संवेदनशील गावात दोन्ही गट एकमेकांसमोर आले. त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. परस्परांवर दगडफेक करण्यात आली. यामुळे अनेक जण जखमी झाले आहेत. मंगळवारी दुपारी अडीच वाजेपर्यंत दोन्ही गटातील मिळून चाळीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्यासह दंगा काबू पथक, हिवरखेड पोलीस ठाण्याचे कर्मचारी, जलद कृती दल असा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. यामुळे हिवरखेड गावाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. परिस्थिती नियंत्रणात असली तरी गावात तणावपूर्ण शांतता आहे. खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथे दोन गटात निळा झेंडा लावण्यावरून पंधरा एप्रिलला वाद झाला आणि त्याचे रूपांतर हाणामारी तसेच दगडफेकीत झाले. दरम्यान दोन्ही गटात दोन दिवसांपासून धुसफूस सुरू होती. सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला देखील ही धुसफूस कायम असल्याचे दिसून आले. मात्र आज मंगळवारी ही धुसफूस दोन्ही गटातील जुना वाद उफाळून आला. आज दोन्ही गट एकमेकांना भिडले, कडाक्याचा वाद झाला. या वादाचे रूपांतरण हाणामारी व दगडफेकीत झाले. या घटनेत अनेक जण जखमी झाले. गावात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, तर दंगाविरोधी पथकही गावात दाखल झाले आहे. सध्या हिवरखेड गावात तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रणामध्ये असल्याचे वरिष्ठ पोलीस सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी अटकसत्र सुरू केले असून दोन्ही गटातील चाळीस इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Hiwarkhed, Khamgaon, Buldhana.